नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही देखील पहिल्यांदाच मतदान करताय का? तर ही खबरदारी जरूर घ्या. ह्या वर्षी देशात एक पॉईंट दोन कोटी नागरिक पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. जर तुम्ही देखील लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच मतदान करणार असाल तर मतदान करताना किंवा मतदान करायला जाताना कोणती खबरदारी बाळगायला हवी हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर अठरा वर्ष पूर्ण असतील किंवा तुमचा अठरावा वाढदिवस जवळ आला असेल तरी देखील तुम्ही मतदान करू शकता. त्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम तुमच्या जवळचे मतदान केंद्र शोधा. यासाठी तुम्ही निवडणूक आयोगाचे संकेतस्थळ voters dot E C E dot government dot in या संकेतस्थळाची देखील मदत घेऊ शकता. याशिवाय तुम्ही निवडणूक आयोगाच्या मतदार हेल्पलाईनचा वापर देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला मतदार यादीत तुमचं नाव आहे की नाही ते पाहावं लागेल. त्यासाठी W W dot N V S P dot in या वेबसाईटला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव दिसत नसल्यास रजिस्ट्रेशन फॉर न्यू इलेक्ट्रॉल या पर्यायावर क्लिक करा. येथे नाव, जन्मतारीख, पत्ता, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. त्याचबरोबर ज्या दिवशी मतदान करायला जाल त्या दिवशी मतदान कार्ड आठवणीने सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यासोबतच आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना यापैकी कोणतंही एक सरकारी ओळखपत्र सोबत ठेवावे, कारण मतदान केंद्रावर गेल्यावर तेथील अधिकाऱ्यांकडून त्याची तपासणी केली जाते. त्याचसोबतच मतदान केंद्रावर जाताना इलेक्ट्रिक गॅजेट सोबत घेऊन जाण्यास परवानगी नसते. Mobile phone, camera, earphone, headphone किंवा स्मार्टवॉच सोबत घेऊन जाऊ नये.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.